प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत नारायणगावच्या तमाशा पंढरीमध्ये फडमालकांच्या कथा आणि व्यथा ह्या विशेष कार्यक्रमामध्ये. फडमालकांच्या कथा म्हणजे फडमालक कसा घडला, कसा वाढला, ह्या क्षेत्रामध्ये कसा आला, आणि व्यथा म्हणजे सध्याचा काळ फडमालकांना कसा आहे, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, हा सगळा फड चालतो कसा, कलाकारांना उचल द्यावी लागते का, कलाकारांचा पगार वेळेवर होतो का, फड मालकाला शासनाकडनं काय काय अडीअडचणी, काय मदत पाहिजे, ह्या आहेत त्या व्यथा. आपल्यासोबत स्वर्गीय
चंद्रकांत.
चंद्रकांत ढवळपुरीकर यांचे चिरंजीव किरण कुमार ढवळपुरीकर आहेत. उत्कृष्ट कलाकार, उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट सर्व काही, म्हणजे ऑल इन वन म्हटलं तर ही व्यक्तिमत्व आहे. भाऊ, तुमचं प्रथमतः विघ्नहर टाइम्समध्ये मनापूर्वक स्वागत.
नमस्कार.
तुम्ही ह्या तमाशामध्ये पदार्पण कुठल्या वर्षी केलं, काय सांगाल?
नमस्कार, मी किरण कुमार ढवळपुरीकर. मी 1991मध्ये या फडामध्ये पदार्पण केलं.
कसं, अपघाताने का वडिलांपासून?
नाही, अपघाताने झालं. अपघाताने असं माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर एक उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये वडिलांनी आम्हाला मुंबईला बोलवलं. सॉरी, दिवाळीच्या सुट्टीमध्ये. दिवाळीला मुंबईला कार्यक्रम असायचे. त्यावेळेस जवळजवळ सर्वच फड मुंबईला असायचे. परेल मैदानावरती सर्वांच्या रावट्या असायच्या आणि तिथून ते शोला जायचे संध्याकाळी जिथे असेल तिथे, आणि शो संपल्यानंतर पुन्हा परेल मैदानावरती यायचे. आणि अनावधानाने त्यावेळेस मला सुट्टी होती आणि त्यावेळेस वडिलांनी चला बा मुंबई फिरायला जायचं म्हणून बोलवलं. बोलवल्यानंतर आम्ही तो सर्व कार्यक्रमाचा प्रकार पाहिला. तोपर्यंत वडिलांनी काही मला या लोकनाट्यामध्ये बोलवलं नव्हतं किंवा माझी जाण्याचा काही योग आला नव्हता. तर ते पाहिलं आम्ही संध्याकाळी कार्यक्रम वगैरे पाहिला तर थोडंसं एक आकर्षण निर्माण झालं त्या कार्यक्रमाविषयी. अरे इथं सर्वच आहे, रंगीत आहे
तमाशातलं काय आवडलं, महिला कलाकार की त्यांच्यातली कला?
दोन्हीही. तुम्हाला फ्रँकली बोलायला काय हरकत नाही. असं त्यावेळेस त्यावेळेस मी सॉरी 71चा जन्म म्हणजे ते 20-21 वर्षाचा होतो मी.
तेव्हा वय काय होतं? जे ऐन तारुण्यामध्ये नजर काफर,
अगदी बरोबर. आणि
शिवाय तरणे बांड, गोरे गोमटे, उच्च शिक्षित, काय पटवलं कोणाला?
अगदी बरोबर. नाही, पटवण्याचा त्यावेळेस वडिलांचा खूप मोठा धाक होता.
धाक होत.
हा, त्यांच्या नजरेमध्येच इतका धाक होता की आम्ही त्यांच्या नजरेला नजर भिडू शकत नव्हतो. तर ते एक आकर्षण निर्माण झालं का बा इथं रंगीत आहे आणि संगीत आहे. रंगीत म्हणजे वेशभूषा, केशभूषा म्हणजे मेकअप केला जातो, आणि संगीत म्हणजे दोन्हींचं मिश्रण होतं आणि तो इंद्र दरबार त्यावेळेस वाटला आणि आकर्षण निर्माण झालं. आणि वडिलांची इच्छा होती का मी कोणीतरी क्लास 1 अधिकारी व्हावं, तसं त्यांचं पोझिशनही होती, राजकीय क्षेत्रामध्ये ओळखही भरपूर होती आणि सर्व काही योग जुळून आलेले होते.
परंतु थोडंसं प्रारब्धात जे लिहिलेलं आहे ते चुकत नाही, त्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला या कलेचं थोडंसं आकर्षण निर्माण झालं आणि वडिलांच्या मर्जीच्या विरोधात म्हणजे मनाच्या विरोधात आम्ही या कलेक्षेत्रामध्ये पदार्पण केलं.
म्हणजे आता पुन्हा प्रश्न तोच होतो, वडिलांचा धाक तर होताच, या तमाशामध्ये एक कलाकार म्हणून यायचं, ती कला पाहून इकडे तुम्ही सेटल झाले का तिथले कलाकार पाहून सेटल झाले?
बरोबर. कला पाहून आणि कलावंतही पाहून, दोन्हीही पाहून. थोडंसं कसं झालं, वडिलांची इच्छा नव्हती तर मी म्हटलं नाही, मला तर यायचं तर या कलेतच यायचं. मग थोडंसं मी वडिलांची भीती होती, धाक होता, त्यांनी नाही म्हणल्यानंतर मी काही तिथं आलो नाही, थांबलो नाही. परंतु मग एक आकर्षण निर्माण झाल्यामुळं मी सन्माननीय रघुवीरजी खेडकर यांच्या लोकनाट्यामध्ये एक उत्साह म्हणून सहज यांच्या नाही, त्यांना कल्पनाच नव्हती का मी तिकडे गेलो.
वडील रागावले नाही का?
त्यांना ज्यावेळेस कळालं मी तिकडे गेलो, शेवटी नाविलाजाने त्यांनी विचार केला का बाबा एवढ्या मोठ्या फडमालकाचा मुलगा आज भाऊंच्या कार्यक्रमात जातोय, तर थोडंसं त्यांना ते आवडलं नाही. मग त्यांनी ते नाविलाजाने मला बोलावून घेतलं.
रागवले?
खूप रागवले, समजावून सांगितलं, परंतु त्यावेळेस ती समजण्याची मनस्थिती नव्हती आमची का बा काय केलं आणि काय होतं, वेल सेटल झाली तर तुमचं आयुष्याचं कसा गाडा व्यवस्थित रुळावं, शेवटपर्यंत चालेल, तुमचं म्हातारपण कसं व्यवस्थित चालेल, अनेक गोष्टी त्यांनी समजावल्या, परंतु आम्ही समजण्यापलीकडे होतो, त्याच्यामुळे ते समजून घेण्याची आमची काही इच्छा नव्हती. परंतु अभिमानाने सांगतो, आनंदाने सांगतो, आजही या कलाक्षेत्रामध्ये माता सरस्वतीने इतका आशीर्वाद दिलाय की मी या क्षेत्रात खूप समाधानी आहे.
एवढं उच्च शिक्षण असतानाही तमाशाकडेच वळावं असं का वाटलं आणि वडिलांची इच्छा एक ऑफिसर व्हावं, त्यांची इच्छा पूर्ण का करू शकले नाही?
नाही, त्यावेळेस कसं होतं, मग त्या मला वाटतं 91 92 या सालामध्ये करमणुकीचे साधनं, त्याच्या आधी करमणुकीची काही साधनं नव्हती, मोबाईलचा तर काही विषयच नव्हता. कुठंतरी क्वचित एखाद्या गावामध्ये TV किंवा एखाद्या मोठ्या सरपंच, उपसरपंच किंवा मोठ्या गावामध्ये जी एखादी मोठी व्यक्ती असेल त्यांच्या घरी TV असायचा. करमणुकीचे साधनं नव्हते त्यावेळेस, त्या मुंग्या वगैरे किंवा क्लिअरिटी नव्हती. आणि त्यावेळेस या जिवंत कलेला खूप प्राधान्य होते, लोकांना खूप मान सन्मान होता. एक सेलिब्रिटी आज जशी पिक्चरचा हिरो ज्यावेळेस आले हो, आपण कसं त्यांचं कौतुक करतो तसं ह्या कलावंतांचं कौतुक होत होतं. आणि त्यामुळं अरे आपणही असंच व्हावं ही इच्छा निर्माण झाली आणि मग या कलेमध्ये पदार्पण झालं.
रघुवीरच्या बारीमध्ये किती वर्ष काम केलं?
नाही, काम वगैरे ते माझे एक गुरु आहेत. थोडंसं त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या, शिकवल्या. त्यांनी सांगितलं का बा कसं आपण रसिकांशी बोललं पाहिजे, कसे त्यांचे मन जिंकले पाहिजे. मी सन्माननीय रघुवीरजी खेडकरांचा खूप आभारी राहील की त्यांनी बाबा सुरुवात माझी त्या ठिकाणाहून झाली आणि मला त्यांनी कसं कलावंतांनी बुवा आपल्या रसिकांचं संधान सांधलं पाहिजे हे सांगितलं.
तुमचे वडील एक वग सम्राट, प्रचंड दरारा, त्यांचा आवाज पहाडी असायचा, करारी आवाज तर होताच, पण एक दबदबा त्यांचा होता सगळ्या क्षेत्रामध्ये.
बरोबर, करारी आवाज होता, हो हो.
मग तुम्ही एवढं उच्च शिक्षित असतानाही तमाशामध्ये आलात, साधारण कुठल्या वर्षी तुम्ही प्रत्यक्षात स्टेजवर काम केलं?
ज्या साधारण सर्वसाधारण मला वाटतं 94 94मध्ये, 1994मध्ये 2-3 वर्ष मनाच्या म्हणजे वडिलांच्या मनाविरुद्ध होतो, तर मी वडिलांच्या समोरच जात नव्हतो. मी खूप आपल्या तंबूच्या गाडीमध्ये असायचो, तिथूनच कार्यक्रम वगैरे पाहायचो आणि तिथून स्वयंपाकाच्या रावटीत, मी रावटीतच गेलो नाही 2-3 वर्ष. आणि मग असा तो प्रवास झाला. आणि ज्यावेळेस मग नंतर त्यांनी विचार केला का आता हा याला इथंच थांबायचं आहे. एक माळेगाव म्हणून मोठी यात्रा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या ठिकाणी सन्माननीय रघुवीरजी खेडकर यांचा समय नृत्य पाहिल्यानंतर मग वडिलांनी म्हणले बा आता ठीक आहे, होऊ नाही ज्या गोष्टी घडल्यात तर आता यांना कलाक्षेत्रामध्ये प्रावीण्य व्हावं. त्यावेळेस आमच्या मातोश्री म्हणजे वडिलांच्या 2 फॅमिली होत्या, तर त्यांनी मला ते समय नृत्य पायामध्ये चाळ बांधून ते शिकवलं. ते आमच्या
कुठल्या आईने शिकवलं?
याच्या कंपनीतल्या तमाशातल्या आईने, फडातल्या आईने त्यांनी आम्हाला शिकवलं.
फडातल्या आईने.
त्यांनीच त्या माझ्या आईला कल्पनाच नव्हती.
घरातली आई रागवली असेल ना?
आई खूप धाकामध्ये होती. आई अजूनही बी वडिलांच्या मर्जीनुसार किंवा ते म्हणतो ना पदर डोक्यावरून खाली, हा प्रकार आहे आईचा. त्याच्यामुळे आईच्या विषयी वडिलांनी कधी हे केलंच नाही, जे पाहिजे ते वडिलांनी मनाने केलं. त्याच्यामुळे आईची ना हो
मग तुम्ही ज्या वेळेस स्टेजवर गेलात, पहिली भूमिका गायकाची का कलाकाराची?
नाही, कलावंताची. ते मी समय नृत्य याच्यातून मी पहिलं पदार्पण केलं, क्लासिकल.
गायला आवडतं का काम करायला आवडतं?
मला दोन्ही आवडतात, गायलाही आवडतं आणि वगनाट्यात कामही आवडतं, पण ते भूमिकेशी समरस झालं पाहिजे.
आता मला सांगा, तमाशामध्ये म्हणजे अनेक वेळेला आपण वग साजरा करायचं म्हणतो, गवळण करायचं म्हणतो, बतावणी करायचं म्हणतो, पण लोकांना काय आवडतं? धांगडधिंगा, गाणी आवडतात.
अगदी बरोबर,
आता आपली मुलाखत अशी रटाळ झाली तर लोक म्हणजे त्याला बोर झालं, नको ती बघायला.
बरोबर आहे.
तर थोडंसं एक वेगळी थोडी चर्चा. तुम्ही बारीमध्ये सहभागी झाल्यामध्ये लव्ह मॅरेज, एंगेज मॅरेज का वडिलांसारखे दोन गृहमंत्री?
नाही, सिंगल एकच आहे, अरेंज मॅरेज आहे आणि गृहमंत्री घरी आहेत.
ते बारीतले का तिकडचे?
नाही नाही, इकडचेच आहेत.
बारीतलेच?
नाही, आपल्या रेग्युलर आहे.
अच्छा, रेग्युलर याच्यामध्ये. मग असं कधी संशय विषय नाही ना की बाबा हे फडात गेले तिकडे एखादं कुटुंब करतील का काय?
नाही, असा संशय तर नाही, परंतु माणसाला रुखरुख लागतेच, कारण तो इंद्र दरबार आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या ठिकाणी अनेक अप्सरा असतात, अनेक कलावंत असतात, थोडंसं घरच्यांना ती चुटचुट लागते.
एखाद्या अप्सरेने पटवायचा प्रयत्न?
<laughs> नाही, नक्की नाही. <laughs>
बायको कधी मोबाईल चेक करते का मग?
नाही, तितका विश्वास आहे, तितका विश्वास आहे. नाही, अजूनपर्यंत काही चेक वगैरे नाही झालेला.
आता आपण तुमच्या कथा ऐकले. आता सध्या फळ मालकांच्या अनेक व्यथा आहेत. कलाकार मिळत नाही किंवा चांगले कलाकार मिळाले तर ते कलाकार दुसरीकडे जातात, काही लोकांकडनं उचल घेतात किंवा महागाई प्रचंड वाढली. ठीक आहे, कोरोनाच्या नंतर तुम्हाला स्कोप चांगला आहे, तुमचं नाव चांगलं आहे, तुमचं बुकिंग पण चांगलं आहे. फळ मालकांच्या व्यथा काय काय आहेत?
व्यथा अशा आहेत की आज महागाई खूप वाढलेली आहे, कलावंताला उचलही द्यावी लागते खूप, आणि त्या कलावंतांना काही कलावंत, सर्वच नाही, कारण सर्वच अपवाद नाही आहेत, काही कलावंत असे आहेत का ते अनेक ठिकाणी उचल घेतात आणि घरीच थांबतात. म्हणजे हे एक विश्वासावरती हा व्यवसाय होऊन गेलेला आहे. हे पैसे जे आपण उचल दिली जाते ते एक हरणाच्या शिंगाला असते. कलावंत आला तो तो आपला, नाही तर काय आहे त्यांच्याकडे समजा आपण जाऊन वसुली करण्यासारखं. त्याच्यामुळे एक हरणाच्या पैशाला शिंग, आपलं हरणाच्या शिंगाला पैसे असतात. ही एक व्यथा आहे. दुसरी एक व्यथा म्हणजे एक अनेक असे वृद्ध कलावंत आहेत का ज्यांना अजून मानधन चालू नाही आहे. त्यांची म्हणजे बऱ्याच वर्ष त्यांनी या कलेमध्ये काम केलेलं आहे.
पाठपुरावा का करत नाही?
पाठपुरावा सर काय होतं, या कलेच्या माध्यमातून अनएज्युकेटेड पीपल भरपूर आहे, अशिक्षित आहेत, त्यांना तो फॉलोअप घेता येत
तुम्ही पुढाकार का घेत नाही? तुम्ही सगळे पुढारी मंडळी.
नाही. नाही आहे, नक्कीच आहे, परंतु प्रत्येक जिल्ह्यावाईज आपण त्यांनी शासनाने जर ते ठरवून दिलं, आमच्या हातात ते जर तो अधिकार दिला तर आता आम्ही नक्कीच त्याचा पाठपुरावा करून आम्ही त्यांना न्याय देऊ शकतो त्या कलावंतांना. परंतु काय होतं मग त्याचा फॉलोअप न घेतल्यामुळं ते कलावंतही वैतागले जातात. किती फायली किती द्यायच्या, किती वेळा द्यायच्या, रिजेक्ट किती वेळा होणार, वरती किती जातात नाही जात. मग ते काही कलावंत तर असेच स्वर्गवासी झाले की ज्यांना मानधन मिळाले नाही. खऱ्या अर्थाने ते या मानधनाचे मानकरी होते, परंतु त्यांना ते मिळू शकलं नाही. तर थोडीशी खंत आहे की अशा कलावंताला आपण न्याय देऊ शकत नाही, त्या बाबतीत थोडीशी खंत वाटते.
तमाशाची बारी अनेक गावी तुम्ही त्याची वारी घेऊन जाता. ज्या ज्या गावामध्ये यात्रा असतात अनुभव काय येतो आणि मग ते एखादं संकट निर्माण झालं, अडचण आली तर ती व्यथा सोडवता कशी?
अनेक गावांमध्ये आपण कार्यक्रम करतो. आता तिकीट धंद्याला थोडंसं मार्केट राहिलेलं नाही. मार्केट राहिलं म्हणजे मग थोडक्यात काय त्रास वाढला गेलो. आता समजा आपल्याला एक उदाहरणार्थ नारायणगावमध्ये कार्यक्रम करायचा, तर सर्वप्रथम तर नारायणगावला आल्यानंतर डिपार्टमेंटची परवानगी घ्यावी लागते. त्या ठिकाणी मग बंदोबस्त मागितला जातो. त्या ठिकाणी मग त्यांचा बंदोबस्ताची शासकीय जे काही देणं असतं ते वेगळं असतं आणि थोडासा खर्च वाढला जातो. तो मी ओपनली काही बोलू शकत नाही. दुसरी गोष्ट, पंचायत गाठवावं लागते, पंचायतीचं काही ठरवून द्यावं लागतं, जागा भाडं द्यावं लागतं. अनेक असे आहेत का पहिले तो खर्च करावा लागतो आणि तिकीट तेवढा तिकिटाचा व्यवसाय होत नाही, कधी कधी ते अंगावरती येतं. आणि मग एकंदरीत हा चैत्र सीझन जो आहे, मी आभार मानेन आपल्या पुणे जिल्ह्याचे, जवळजवळ 35 ते 40, जास्त म्हणलं तरी हरकत नाही, 40 फडापेक्षा एकटा पुणे जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, तिकडं सातारा सांगली आहे, परंतु 80% तमाशा फड पुणे जिल्ह्याच्या जीवावरती जगतात. पुणे जिल्ह्यात इतक्या यात्रा आहेत आणि त्या चैत्रामध्ये ज्यांचं देणं घेणं आहे ते तिथं दिलं घेतलं जातं.
तर पारंपरिक कला किंवा पूर्वीची ऐतिहासिक कला आता ही लोप पावत चाललेली आहे. थोडा लोकांना धांगडधिंगा आवडतो.
बरोबर आहे.
काय कशामुळे?
नाही, आता जशी बा तुम्ही मला सूचना केली बा, जशी रसिकांची मागणी तशी आपल्याला पुरवणी केली पाहिजे, त्याप्रमाणे मोबाईलच्या माध्यमातून त्यांना क्लिक केल्यानंतर अनेक सोर्सेस पाहायला मिळतात. तर त्यांना पारंपरिकतेच्या आता इतकं काही रस राहिलेला नाहीये, उत्साह नाही पारंपरिकताचा कार्यक्रम तसं तमाशा जर पाहायला गेलं तर गणगवळण, लावणी, बतावणी, चक्कर, सवाल जवाब, फारसा, वगनाट्य हे सर्व झालंच पाहिजे. आज गणगवळण सुद्धा ऐकण्याची मनस्थिती फारशा लोकांची नाहीये. त्याच्यात गणगवळण ऐकल्यानंतर रंगबाजी चालू होती. रंगबाजी म्हणजे व्हरायटी शो, हिंदी मराठी गाण्यांची मैफिल. ते झाल्यानंतर जवळजवळ 80 ते 90% रसिक उठून जातं. थोडंफार कोणतरी जे जुने जाणते आहेत ते बसले जातं आणि तेवढ्यात वगनाट्य करावं लागतं. तर खंत
आता हल्ली वग तर अगदी बंदच झालंय ना.
नाही, वग आहे, परंतु आपल्या बोर्डाला नाव वग सम्राट असल्यामुळे मी किमान 5 सीन का होत नाही. समजा जर वगाचे जर नाहीच रसिक त्यावेळेला थांबलं, काही ठिकाणी अनेक ग्रामस्थ आम्हाला येऊन सांगतात, गावचे मोठे पुढारी येऊन सांगतात का तुम्ही एक 2-4 गाणे वाढवा आणि कार्यक्रम बंद करा, वग नाही झालं तरी चालेल. तर ही एक खंत आहे का बा, एक जो मेन केंद्रबिंदू होता तोच बंद पडत चाललाय.
म्हणजे लोकांना वग म्हणजे वग होईपर्यंत थांबत नाही, लोकांना फक्त गाणी आवडतात.
हो, आणि पूर्वी कसं होतं, आपण जनजागृती, लोककल्याणातून लोकशिक्षण, काहीतरी उपदेश मिळावा या दृष्टिकोनातून आपण वगनाट्य साजरे करीत होतो का बा, जेणेकरून बा लोकांना त्याच्यातून काही घेण्यासारखं असावं. मग स्त्री भ्रूण हत्या असेल, एड्सवरती असेल किंवा आता वास्तविकता जी काय आहे त्याच्यावरती असेल. आता हा छावा चित्रपट नवीन आला, आता मी विचार करत होतो का बा त्याच्यावरती आपल्याला छत्रपती संभाजीराजेंवरती आपल्याला काही टायटल बसवता येईल का, परंतु ते टायटल बसवायचं म्हटलं तर त्याला खर्चही खूप आहे. ऐतिहासिक ड्रेपरी आली, चुकायला नको काही गोष्टींमध्ये, आणि त्याच्यात जर एवढं करूनही ते टायटल चाललं तर ठीक,
चुकायला नको, पुन्हा सामाजिक तेढ निर्माण व्हायला नको.
सामाजिक तेढ निर्माण व्हायला, म्हणजे ही एक भीती आहे. आज इतक्या महामानवांच्या जर आपण हे गाथा रसिकांसमोर मांडतोय तर त्याच्यातून काही तेढ निर्माण व्हायला नको म्हणून भीती वाटते, ते करावं का नाही करावं. आज आपले दैवत आहे आपल्या महाराष्ट्राचं राजे शिव छत्रपती आणि धर्मवीर संभाजीराजे, त्यांचं टायटल बसवता अभिमान वाटतो, परंतु त्यातूनही काही तेढ निर्माण व्हायला नको याचीही भीती वाटते.
तर किरण कुमार ढवळपुरीकर हे तमाशाचं वेगळे पण काय?
वेगळेपण ज्यावेळेस तुम्ही कार्यक्रम पाहाल, आता हे सस्पेन्स आहे, म्हणजे प्रत्येकाचं काही ना काहीतरी वेगळेपण असतं. माझं वेगळेपण, एखादी स्पेशालिटी, आता तसं तर सर्वांच्याच फडामध्ये तरुण मुली आहेत तो विषय नाही, परंतु माझ्या ज्या आहेत ते सर्व प्रोफेशनल आहेत, जेणेकरून बुवा त्यांना मला शिकवावं लागत नाही का बुवा तुम्ही पाय असा टाका.
एखादी स्पेशालिटी,
बाकी समजने वाले को इशारा काफी है.
आता समजणारा इशारा काफी आहे म्हणजे तुम्ही आम्हाला बारीक वळवता का काय?
नाही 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 नाही. अहो, तुम्ही सुद्धा कलेचे चाहते आहात. आज तुम्ही एवढे गावोगाव आमच्या सर्वांचे मीडियाच्या माध्यमातून हा प्रसार करता, म्हणजे आम्ही तुमचे फार मोठे ऋणी आहोत, आभारी आहोत. कारण हे आमचं फक्त त्या गावात नाही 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 नाही, बिलकुल नाही नाही, त्याबद्दल मी म्हणालोच नाही.
साहेब, सुपारी घेऊन नाही बरं का?
आम्ही मीडियाचे, सोशल मीडियाचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे फार मोठे आभार व्यक्त करतो. त्यातून वाणी साहेब, तुम्ही आमच्या नेहमीच जे काय कथा व्यथा नेहमी नेहमी तुम्ही मांडत असता, त्याबद्दल मनापासून मी आपल्या चॅनलच्या आणि आपले आभार व्यक्त करतो.
आता मला सांगा, आपण ज्यावेळेस कलाकार आणतो मग त्यांचे पगार वेळेवर होतात का? किंवा असं कधी कधी म्हटलं जातं की बाबा फडमालक मोठा होतो पण कलाकार हा दाबला जातो, दबला जातो.
नाही, अगदी चुकीचं आहे. मी तुमच्या शब्दाला आडवा जातो. कलावंत हा दाबला जातो नाही, उलट फड मालक दाबला जातो. कारण फड मालकाला अनेक व्यथा आहेत. प्रत्येकाच्या पगार द्यावे लागतात, प्रत्येकाला उचल द्यावी लागते. कलावंताचं मान्य करतो मी, त्यांच्या काही व्यथागाथ्या असतील, प्रत्येकाला अडचणी आहेत, परंतु फार अडचणीत आहे तर फडमालक आहे. प्रत्येकाचं जर धुणं धुता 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 तो इतका व्यापला जातो का शेवटी त्याच्या हातात काही उरत नाही. कारण प्रत्येकाला देणंच आहे. कलावंताला काम केलं म्हणजे त्याचा बिदागी त्याला मिळणार आहे, परंतु कलावंताला गाड्या निघेपासून त्या गावात जाईपर्यंत आणि तिथं कार्यक्रम सक्सेस होईपर्यंत त्याच्या डोक्याला ताण असतो. तर ते सगळं यशस्वी करायचं इतकं सोपं राहत नाही.
हे बारीतलं तुमचा आदर्श कोण?
माझ्या याच्या बाबतीत मी माझ्या वडिलांना मी आदर्श मानीन, सन्माननीय रघुवीरजी खेडकर यांना मी आदर्श मानीन. आमच्या या कमिटीचे अध्यक्ष आदरणीय आविष्कारजी मुळे, मोहित भाऊ सावंत किंवा संभाजीराजे आणि सर्वच माझे मित्रमंडळी, हे माझे सर्वच अतिशय चांगले मित्र आहेत आणि मला खूप साथ देतात.
बारीक वळल्याचा पश्चाताप का अधिकारी न झाल्याचं दुःख?
नाही, अधिकारी न झाल्याचं दुःख तर नक्कीच आहे. ती एक खंत कायमस्वरूपी राहील, कारण ती वडिलांची इच्छा होती. आणि पश्चाताप नाही आहे मला बिलकुलही, कारण या माता सरस्वतीने मला इतकं दिलंय, मी अगदी समाधानी आहे. आणि माझ्या या कलेच्या माध्यमातून मी माझ्या मुलांना शिकवलं. माझा मोठा मुलगा वकील आहे, छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये हायकोर्टामध्ये तो वकील आहे. दुसरा मुलगा ऑइल कंपनीमध्ये मॅनेजर आहे. तरी या कलेने मला भरपूर दिले आणि त्याबद्दल मला बिलकुलही पश्चाताप नाही.
मुलांची अपेक्षा काय?
मुलांची अपेक्षा, त्यांना अजून हे क्षेत्र माहिती नाही आहे, परंतु मला असं वाटतं का या क्षेत्राने आपल्याला मोठं केलेलं आहे, या क्षेत्राला विसरता कामा नये.
पुढची पिढी तमाशाकडे येत नाही काय, कशामुळं?
नाही, आता तुम्हाला सांगितलं ना, मग या कलेच्या माध्यमातून समजा मोबाईलवरती अनेक तुम्हाला कला पाहायला मिळतात. तुम्हाला जे नाही ते मोबाईलवरती कलेकडे आता थोडक्यात आपण घ्या, आपल्या गल्लीतच जर एखादा ऑर्केस्ट्रा असेल तर आपण घरातच बसून ते एखादं गाणं ऐकतो, परंतु आपल्या तिकडे जाण्याची पाय वळत नाही. म्हणजे या कलेकडे पाहण्याचा दृष्टिकोनच आता आता अनेक थिएटर पहिले तुम्ही पहा हाऊसफुल व्हायचे, कितीतरी दिवस तिकीट मिळत नव्हते. आता एका शुक्रवारी तर हे लागलं, दुसऱ्या शुक्रवारी बदलला जातो. काही काही 3-3 4-4 वर्ष, शोले चित्रपट हा 5 वर्ष होता मुंबईला.
हम आपके है कौन मंगला थिएटरला 3 वर्ष होता. म्हणजे आता 3 वर्ष तर वर्ष नाही, पण आठवडाही पिक्चर टिकत नाही. म्हणजे नुसतं या कलेतच नाही, परंतु या सर्व कलेच्या माध्यमातून पाहण्याचा दृष्टिकोनच वेगळा झालेला आहे.
तुमची मुलाखत म्हणजे ब्रेक करू नये असं मला वाटतं. तुमच्या गृहमंत्र्यांनी तुमचं कधी ही सगळी कला पाहिली का?
नक्कीच पाहिली. त्यांना त्याबद्दल अभिमान आहे.
काय त्यांची प्रतिक्रिया तुमच्या कामाबद्दल?
त्यांना अभिमान वाटतो त्याबद्दल का नाही आपल्या म्हणजे महाराष्ट्रभर मी क्लास 1 अधिकारी झालो असतो तर माझं तितकंच नाव राहिलं असतं, ते एक मर्यादित. परंतु या कलेने मला महाराष्ट्रभर गाजवले. वडिलांच्या आशीर्वादाने, आई मुक्ताईच्या कृपेने, साईंची कृपा आहे, आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहेत, मी महाराष्ट्रभर चांगलं नाव केलंय आणि मला त्याचा अभिमान आहे.
म्हणजे तुमच्या कामावर खुश, पण एवढ्या मोठ्या गवळणीच्या ताफ्यांमध्ये आपले पतिराज आहेत, थोडी काळजी पण.
काळजी आहे आणि विश्वासही आहे.
आपल्यासोबत होते किरण कुमार ढवळपुरीकर. अतिशय उत्कृष्ट कलाकार आहे, त्यांचं काम खूप चांगलं आहे, ते उत्कृष्ट गायक आहेत. शिर्डीवाले साईबाबा हे त्यांचं गाणं प्रसिद्ध झालेलं आहे. ते ज्यावेळेस ते गाणं म्हणतायत अतिशय तल्लीन झालेले असतात. प्रेक्षकांना ते गाणं आपल्या विघ्नहर टाइम्सच्या नक्की पाहायला मिळेल. प्रेक्षक हो, एकदा यांचा तमाशाचा खेळ बघा, उत्कृष्ट खेळ आहे, नाविन्यपूर्ण खेळ आहे. अशा प्रकारचा फडमालक पाहायला तुम्हाला क्वचित मिळेल. भाऊ, तुम्हाला एक विनंती आहे, तुमचं जे शिर्डी के साईबाबा जे गाणं आहे एक कडवं आमच्या प्रेक्षकांसाठी प्लीज,
आता ते डायरेक्ट असं बोलायचं म्हणलं,
जिथे जिथपासून जमेल तिथपासून.
जमाने में कहाँ टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
धन्यवाद. तमाशामध्ये काम करत असताना केवळ फडमालक नाही तर जिथं कमी तिथं हे असतात. प्रत्येक कलाकाराला जीव लावणं, तो माझा भाऊ आहे, ती माझी बहीण आहे, ज्येष्ठ कलाकार माझ्या आईसारखे आहे, सगळ्यांना समजून उमजून घेणारे, त्यांच्यातल्या वेदना सोडवणारे हे म्हणजे हे व्यक्तिमत्व आहे. किरण कुमार, तुमच्या चांगल्या कार्याला मनापासून शुभेच्छा. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.